सातपुड्याच्या पायथ्याशी उजाड पडलेल्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पळसखेड गढी येथे गुप्तधनाच्या लालसेपोटी कौतिकशेष महाराज संस्थानच्या मंदिरातील गाभाऱ्यात गुप्तधन चोरणाऱ्या चोरट्यांनी खोदकाम केल्याचे आढळल्याने परिसरात एकच खळबळ माजली. निमखेड बाजार ग्रामपंचायती अंतर्गत येत असलेल्या 150 वर्षांपासून उजाड असलेल्या पळसखेड गढी येथील ग्रामस्थांचे दैवत असलेल्या मंदिरात गुप्तधन असल्याच्या संशयावरून यापूर्वीही या उजाड गावातील तत्कालीन गढी व परिसरात खोदकाम झाले होते. हे अनेकदा उजेडात आले होते. परंतु यावेळी प्रत्यक्षात गुप्तधन शोधणाऱ्या टोळीने पंचक्रोशीतील कौतिकशेष महाराजांच्या गाभाऱ्यात 4 फूट खोल व 3 फूट रुंद खोदकाम करून गुप्तधन शोधण्याचा प्रयत्न उघडकीस आल्याने गावात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी सरपंच कुलदीप पवार यांनी अंजनगाव पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी संशयितांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला व अमरावती येथून श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. परंतु श्वान पथकही काही अंतरावर जाऊन निष्फळ ठरले. सदर गुप्तधन शोधणाऱ्यांना गुप्तधन न मिळाल्यामुळे त्यांनी मंदिरातील दानपेटी व नवसापोटी अर्पण केलेल्या चांदीच्या नागोब्याच्या मूर्तींवर हात साफा केला. मिळालेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्ह्यांची नोंद केली असून अज्ञातांविरुद्ध धार्मिक स्थळ अपवित्र करणे, अंधश्रद्धा पसरवणे, धार्मिक स्थळांचे नुकसान करणे, गुप्तधन शोधण्याचा प्रयत्न करणे या अंतर्गत BNS 298 कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र नरबळी आणि जादूटोणा प्रतिबंधक व निर्मूलन अधिनियम कलम 3 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळावरून कुदळ, पावडे, बकेट यासारखे साहित्य जप्त करण्यात आले असून सदर घटनेचा तपास ठाणेदार सूरज बोंडे, सहाय्यक पोलीस अधिकारी सूरज तेलगोटे, सपोनी अनिल चांदोरे तथा श्वान पथक अधिकारी मनोहर डाहे करीत आहेत.